नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं टायमिंग आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे. जेव्हा आता जेवायला लागलोय आम्ही. यांनी बाहेर गेले होते तर इथलं फेमस असते ते लिट्टी चोखा आणलेले, तर तुम्हाला पण दाखवते मी. ही आहे लिट्टी, याच्याबरोबर असं ही बटाट्याची भाजी भेटती, हे सलाड भेटतं आणि इथलं हे फेमस आहे लिट्टी चोखा.
शिबिर शिबिर
आता जेवण करून घेतो आम्ही. आता जेवण वगैरे झालं आमचं मगाशीच, त्यांनी पण गेले ड्युटीला. आणि इशूचं चाललंय इथं अभ्यास करायचं, तिला शिकवते मी क ख ग आणि अ आई. तर दाखव का इशू म्हणून. हां, आता कुठपर्यंत आलतो आपण? स स ससा, ह ह हरिण,
ससा, हरिण,
नंतर ळ ळ बाळ,
बाळ बरोबर आलं.
ळ ळ
हळहळ बाळ,
नाही, ळ बाळ,
आई बाळ, हळहळ बाळ,
ळ क्ष क्ष क्षत्रिय,
शत श श क्षत्रिय,
ज्ञ ज्ञ ज्ञानदेव.
न न देव.
हर्षीचा आमचा खेळ चाललाय आणि इशू दीदी इकडे अभ्यास करती. कसं हर्षू? सायकल मारू वाटते हर्षीला आमच्या, सायकल. हा सायकल. तर चार वाजलेले आता आणि असं थंड वारं सुटलेलं आहे आज. दिवस तर काय उगवलेलाच नाही आज, सूर्य थोडं पण ऊन पडलेलं नाही. एवढा असा सूर्य दिसतोय पण वाऱ्यामुळं काहीच त्याचं ऊन लागना. थंड वातावरण झाले आज. तर वरतून कपडे घेऊन आले मी आणि तोपर्यंत हर्षू उठलेला होता आणि खेळायचं चालू होतं त्याचं. तर त्याला मी आता आहे ना ती ज्युसर आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं ॲपल दिलेलं आहे आणि बघितलं, म्हणलं खातोय का बघावं, तर त्याला ते सोडच ना, त्यालाच घेऊन बसलाय, सारखं तोंडात घालते. तर आता वाजले सहा आणि इशूचं आणि हर्षूचं चाललंय तर खेळायचं.
गुदु गुदु गुदु
इशा हळणी करा, ते लागेल त्याला, हळणी ताई.
गुदु गुदु गुदु.
हा उठा उठा उठा. हम्म. हर्षू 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 ईशो ईशू हाय कर सगळ्यांना.
हाय सगळ्यांना या
Good evening, good evening.
गुरुबिरी सर्वांना.
हम्म. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. हर्षू झोपलेला आहे, इशू आहे मोबाईल बघते. त्यांनी आता ड्युटीवर येतील साडेनऊ वाजता, त्यावेळेस जेवण वगैरे करू आम्ही. आणि तर या ब्लॉगचा मी इथंच एंड करत आहे. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.